आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
As a proud member of the Students' Council of Strawberry English Medium School, hereby solemnly pledge to serve my school with honesty and dedication. I promise to uphold the values of discipline, responsibility, and respect. I shall lead by example in behavior, in academics, and in service. I will support my
Sangamner शहरातील स्ट्रॉबेरी इंग्लिश मीडियमच्या कार्यकारिणीचा शपथविधी मोठ्या उत्साहात पार पडलाय.
with sincerity.
दरवर्षी मुलांची निवडणूक इथं होत असते. यावर्षी अशाच पद्धतीनं मुलांनी मतदान करून आपापले लीडर निवडून दिलेत. या स्कूलच्या उपक्रमाच्या माध्यमातून मुलांमध्ये नेतृत्वगुण निर्माण होतात. या कार्यक्रमासाठी तालुका पोलीस ठाण्याचे API विकास काळे, युवा वार्ताचे संपादक Kisanbhau Hase, trustee Ajit Kakade, architect engineer Arvind Vaidya, प्राचार्य रमेश दिघे, स्कूलच्या प्रेसिडेंट डॉक्टर संज्योत वैद्य यांची उपस्थिती होती. यावेळी नव्यानं लीडरशिप मिळालेले समर्थ वैद्य आणि संस्कृती गुंजाळ यांनी आपली मनोगत व्यक्त केली. तर स्कूलच्या उपक्रमाविषयी प्रेसिडेंट डॉक्टर संज्योत वैद्य यांनी माहिती दिली आणि तालुका पोलीस ठाण्याचे API विकास काळे तसेच किसनभाऊ हासे यांनी मुलांना शुभेच्छा दिल्यात.
Today, standing here and being chosen as a head girl is not just a title, it's a responsibility, a challenge, and a promise. A promise to lead with strength, to listen with empathy, and to always listen what's right and stay for it, even when it's not easy. Our school isn't just a place where we study, it's where we grow, fall, rise, and rise again. It has learned me how to speak with courage, work with purpose, and dream without limits. And now that it has given me this chance to serve, I will give it everything what I have. I may not be perfect, but I will always be present for that every teacher who needs support, for that every student who gets more, and for that every moment which calls for leadership. And with this, I would thank all those who believed in me.
This ribbon is not just a symbol of leadership, it's a promise of responsibility, and it's a promise that all my colleagues will tend to keep.
I aim to open free communication between teachers and students. I will also encourage all the students to participate, and I will also guide my juniors emotionally and academically. I will open an environment with mutual respect and gratitude. I will be free, committed, and approachable. This isn't just my journey, it's our journey, and I hope that everyone will be a part of it. Thank you, and let's make this year memorable.
समोर येण्यासाठी जे काही परिश्रम आहेत याला कुठेही बार नाही, याला कुठेही मर्यादा नाही. आणि त्यांना भक्कम साथ करणारे आमचे दाजी अरविंदजी आणि अजितजी, ह्या सर्वांनी एका पॅशनसाठी, समाजासाठी, शिक्षणासाठी आणि संस्कारासाठी हे काम उभं केलेलं आहे. ह्या सर्व कामाला मी सॅल्यूट करतो आणि शुभेच्छा व्यक्त करतो.
शाळेत आलो, तुमचं शाळेचं प्रिमायसिस फार सुंदर वाटला. आता कुठं मॅडम दिसत नाहीये सध्या. ग्राउंड आहे शाळेला, बास्केटबॉलचं कोर्ट आहे. तर प्रत्येकाने किमान एक खेळ खेळा. दुसरी एक गोष्ट होती, तुम्ही अभ्यास करतायत, सर्वांना भरपूर अभ्यासाचं ओझं आहे, तर त्याचं ओझं न मानता आणि पालकही आहे तिथं, तुम्ही किमान महिन्यातनं एक अवांतर पुस्तक वाचा, ज्या विषयात तुम्हाला रस आहे किंवा तुम्हाला उत्सुकता आहे, एखादं जाणून घ्यायचं आहे. शिवाजी महाराज आहेत, संभाजी राजा आहेत, शाहू फुले आंबेडकर आहेत, यातलं कुठलंही एक पुस्तक पालकांनी मुलांना महिन्यातनं एकदा वाचायला लावा. म्हणजे बाहेर जपानमध्ये दर आठवड्याला एक पुस्तक वाचायला सांगतात, तर हा तर अभ्यास आपण करणारच आहोत. दुसरं, सर्व आता टीनेजर्स आहेत, मुलींना विशेष सांगणं आहे, तुम्हाला कुठलीही गोष्ट वाटली की याबाबत थोडं वेगळं वाटतंय किंवा काहीतरी विचार येतोय आपल्या मनात, तर तुम्ही तुमच्या आईशी बोला, तुमच्या मैत्रिणीशी बोलू नका. तिचं वय 15, 16, 8, 17 असणार आहे. तुम्ही तुमच्या आईची मैत्रीण व्हा आणि चांगला अभ्यास करा. एवढं बोलतो, अचानक बोलवलं, आम्हाला भाषणाची सवय नसते. संस्थेने आम्हाला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद मानतो आणि सर्वांना पुढील शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा देतो.
आज स्ट्रॉबेरी इंग्लिश मीडियम स्कूलचा कार्यकारिणीचा शपथविधी, म्हणजे जी स्कूल कमिटी इलेक्टेड बॉडी आहे तिचा शपथविधी समारंभ खूप थाटामाटामध्ये पार पडला.
दरवर्षी मुलांचं इलेक्शन होतं आणि इलेक्शन झाल्यानंतर ही कार्यकारिणीची जी बॉडी आहे, मुलांची जी कमिटी आहे ती फॉर्म होत असते. याच्यातनं मुलांना काय शिकायला मिळतं तर एक लिडरशिप त्यांच्यात डेव्हलप होते, एक रिस्पॉन्सिबिलिटी किंवा एक नेतृत्व गुण त्यांच्यामध्ये विकसित होतो आणि जबाबदारीची जाणीव होते की या शाळेसाठी माझेही काही कर्तव्य आहे, मलाही या शाळेसाठी काही कॉन्ट्रीब्युशन द्यायचं आहे. या शाळेत ज्या गोष्टी छान आहेत त्या अधिक कशा सुंदर करता येतील आणि काही गोष्टी ह्या त्यांनी नव्याने ऍड करावे, त्यांच्या नवीन आयडियाज याच्यासाठी सुद्धा आम्ही ओपन असतो. आणि मुलं स्वतःचं नेतृत्व गुण दाखवून असे काही सुंदर बदल करतात की ते बघून आम्हाला सुद्धा आश्चर्य वाटतं, कारण ही नवीन पिढी आहे, न्यू जनरेशन आहे, त्यांच्या नवीन कल्पना आहेत, नवीन पद्धतीने नवीन दृष्टिकोनातनं त्या कोणत्या गोष्टीशी कडे बघू शकतात. आणि मला माहिती आहे या शाळेमध्ये फक्त डॉक्टर्स, इंजिनियर्स किंवा बिझनेसमॅन तयार होत नाही, तर या शाळेमध्ये लीडर्स पण तयार होत आहे. आणि आज बघितले परिस्थिती तर आपला भारत हा एक डेमोक्रॅटिक कंट्री आहे. इथे चांगले जर नेतृत्व आपण देऊ शकलो तर आपल्या देशाचं चित्र आपण बदलू शकतो. आणि कुठेतरी हा जो नेतृत्व गुण आहे हा शाळेत विकसित व्हायला सुरुवात होते. आणि जेव्हा मुलं त्यांना इलेक्ट करतात, आमच्याकडे डेमोक्रेसीची पद्धत असते की तुम्हाला इलेक्शन लढवायचं असेल तर तुम्हाला ऍप्लिकेशन फॉर्म भरून द्यायचा आहे, मग त्यांचा इंटरव्ह्यू होतो आणि इंटरव्ह्यू झाल्यानंतर काही मुलं आपला विड्रॉल फॉर्म पण भरून देतात आणि मग बॅलेट पेपर असेल किंवा वोटिंग असेल याच्या माध्यमातून हाऊसचा लीडर जो आहे किंवा पूर्ण स्कूलचा जो लीडर आहे तो निवडला जातो. त्यामुळे सर्वानुमते एखाद्या मुलाची किंवा मुलीची निश्चिती होत असते की आम्ही वर्षभर आमचा लीडर म्हणून या व्यक्तीला निवडत आहोत आणि त्यांचा शपथविधी आहे. आज इथे आपले ग्रामीण पोलीसचे जे API आहेत विकास काळे सर हे आलेले होते. शिवाय युवा वार्ता या पेपरचे संपादक किसनभाऊ हसे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. स्कूलचे जे ट्रस्टी आहेत अजितदादा काकडे असतील, अरविंदजी वैद्य असतील, शाळेचे प्रिन्सिपल रमेश दिघे सर आहेत, त्यांची संपूर्ण टीम हे आज इथे उपस्थित होते. आणि जे इलेक्टेड स्टुडंट आहेत त्यांचे पॅरेंट्स पण या निमित्ताने इथे उपस्थित असतात आणि आपल्या मुलांचं कौतुक बघून नक्कीच कोणत्याही पालकाला अभिमान वाटत असतो आणि तो अभिमान त्यांच्या चेहऱ्यावरती दिसत असतो. यामुळे एक डिसिप्लिनची सवय लागते. एक मी जसं म्हटलं की त्यांचं वक्तृत्व गुण असतील किंवा त्यांचे इतर जे गुण आहेत यालाही चालना मिळते. सुप्त गुणांना सुद्धा इथून एक चांगला प्रोत्साहन या निमित्ताने दिलं जातं. तर मी तर हा प्रोग्राम कधी मिस करत नाही. मला नेहमी आवडतं, कारण कुठेतरी स्कूलमध्ये ही लिडरशिप माझ्यामध्ये पण होती आणि ती या मुलांमध्ये बघताना मला माझेच एक छोटं स्वरूप, एक रिप्लिका मला नव्याने दरवर्षी पाहायला मिळते. नवीन नवीन लीडर्स समोर येत असतात आणि ही शाळा फक्त अकॅडमिकली मुलांना डेव्हलप करत नाही, तर मुलांचा सर्वांगीण विकास कसा होईल, यांचं व्यक्तित्व कसं विकसित होईल यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असते. म्हणून नवीन जी टेक्नॉलॉजी असेल, मग त्याच्यामध्ये AI असेल, कोडिंग असेल, रोबोटिक्स असेल, अटल टिंकरिंग लॅब आमच्याकडे आहे. या सगळ्या नवीन नवीन टेक्नॉलॉजी जेव्हा आपण घेत असतो त्यावेळेस आपण आपल्या भारतीय संस्कृतीचं सुद्धा त्यांच्यात रुजवण्याचा, मुलांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न करतो. म्हणून आमच्या स्कूलमध्ये जे 4 हाऊसेस आहेत त्यांचे नाव ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद आणि सामवेद अशी आहे. म्हणजे वेदांवरती आमच्या शाळेच्या चारी हाऊसची नावं आहेत आणि प्रत्येक हाऊसला माहिती आहे की माझा हाऊस हा कोणत्या वेदाला बिलॉंग करतो आणि या वेदाने कोणती काय दिलेलं आहे या जगाला किंवा त्याची शिकवण काय आहे ही प्रत्येक हाऊसच्या मुलाला माहिती असते आणि त्या स्पिरिटने ते वर्षभर कॉम्पिटिशन करत असतात आणि हेल्दी कॉम्पिटिशन असते. सगळे एकमेकाचे मित्र आहेत, पण ज्यावेळेस कॉम्पिटिशन येते त्यावेळेस मात्र माझा हाऊस कसा अव्वल असेल यासाठी सगळे प्रयत्न करतात. मी या सगळ्या मुलांना येणाऱ्या वर्षासाठी खूप मनापासून शुभेच्छा देते आणि स्कूलचे प्रिन्सिपल असतील, त्यांची संपूर्ण टीम आहे, त्यांनाही या निमित्ताने शुभेच्छा देते. Thank you so much.
यावेळी विद्यार्थ्यांची परेड घेतली गेली. पाहुण्यांच्या हस्ते ध्वज फडकावून मानवंदना दिली गेली. तर निवड झालेल्या विद्यार्थ्यांना API विकास काळे यांच्या उपस्थितीमध्ये शपथ दिली गेली. या कार्यक्रमासाठी निवडून आलेल्या विद्यार्थ्यांचे पालकही हजर होते. दरवर्षी ही निवडणूक प्रक्रिया स्कूलमध्ये घेतली जाते आणि यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व करण्याची क्षमता निर्माण होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.